तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? हा, मजेतच असाय पाहिजे. दिवस चांगला आहे तर पाऊस उघडलाय, आता कामधंदा केलं पाहिजे महत्वाचं म्हणजे. तर तुम्ही म्हणसाल कामधंदा आम्हाला सांगतोय तू बसतोय, नाही बसत बाबा, खोऱ्या घेऊन आलोय. दारा धराय चालू आहे. आताशी चार सारा झाल्या तर अजून लय आहे भिजायचं. लाईट आली आता अकरा वाजता, तर त्याच्यामुळे आज दिवस जर दारावरच आहे. मग असाच दिवस काढायचा मित्रांसंग बोलत बोलत. मग आता करायचं तर काय, दारं धरत धरत काय तर टाइमपास बी केला पाहिजे. माणसाच्या जीवनात काय तर विरंगुळा पाहिजे, बरोबर आहे का नाही? काम तर करायला लागतं, काम केलंच पाहिजे. कामाबरोबर थोडं मनाला शांतता वाटावं असं पण काहीतरी केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून सांगा. कारण आजकाल काम केलं तर पोटाला आहे, नाही केलं तर काय आहे सांगा बरं. आता सकाळपासून बी कामच चालू होतं. इकडं केळी पिले कापायची, पालं कापायचं, जनावराला वैरण न्यायची. एकदाच करून ठेवलं मी दिवसभर तुम्हाला ताप नाही, बाकीच्या कामाला टेन्शन नसते हो. जनावराचं आधी पोट महत्वाचं आहे, जनावराचं आधी सगळं तयार करून ठेवायला लागते. मी बाबा अचानक आला पाऊस पाणी, मी पुन्हा काय करायचं, असा विषय असतो. म्हणून आज चालू केले बघा दारा धराय सगळे काम उरकून. आता तीन वाजूस तर धरायची दारं, साडेतीनला मोटर बंद करायची, राहिलेलं उद्या भिजवायचं आणि पुन्हा आपल्या आपल्या दुटी चार वाजता आपल्या चक्कीवर जायचं. असं कामाचं टाइम टेबल ठेवलंय बघा. आणि कामाचं टाइम टेबल ठेवल्याशिवाय काम काय होत नाही, नियोजन काय लागत नाही. कारण लयच काम असते ते हो. काम आता बरं सगळे करावं तर लागते ती. टाइम टेबल ठेवल्यावर कुठं तर नियोजन पद्धतीने होतंय. तुम्ही कामाचं टाइम टेबल ठेवता का नाही सांगा. आणि पोरं फो फोन करते व्हिडिओ काढा ये म्हणून. व्हिडिओ काढायला काय टाईम मिळत नाही, कारण व्हिडिओ काढायला मी जरा निवांत वेळ असला तर व्हिडिओ काढण्यात अर्थ असतो. बघा ऊन पडलंय कसलं चपापाय लागले, त्यामुळे मी काळा दिसतोय नाही. असं त्या काळा का असं ना, आता काय त्याचं म्हाताऱ्या माणसाचं दहा गेलं आणि येस उरलं, बरोबर आहे का नाही? असं द्या चालायचंच. पण ही मका बघा की आपली कशी आली. गावात आहे का मका दिसतच नाही, या पावसानं वाढलीच नाही हो. त्याला काय उभाऱ्याच पाणी द्यायला मिळलं नाही, म्हणून आता चालू केली जनावराला घालायला. ह्याचं काय पीक हातात लागत नाही, जनावर तर जगते ती म्हणायचं, इकात आणून खायचं. आता काय पर्याय आहे का सांगा बरं. पण आम्ही मका खातो बघा, तुमच्या भागात कोण मका खातंय का नाही काय माहीत नाही. आमच्या भागात मका जास्त खाते ती, आणि मकाची भाकरी क्वालिटी जास्त नॉनव्हेज सगळं खायला. ही प पै पाहुणे आले का घरात मकाचं पीठ ठेवत नाही, नेते भरून डबच्या डब.
असं काम असते बघा. असू द्या, चालायचंच, कारण मकाची टेस्टच तशी आहे. आणि काय माणसं आम्ही मका खातोय म्हणून आम्हाला नावं ठेवते. असू द्या, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. हे असंच चालायचं. ऊन लय पडलंय बघा आता, आबाळ गोळा होतंय का काय कळना. पण असू द्या, आता लाईट जरा चांगली टिकते, त्यामुळे भिजायचं तर होईल वाटतंय. पाणी बी आहे आता चालवला जरा, हिरं भरलेली आहे, त्यामुळे आज भिजवायचा शेवटच करावा असं म्हणतोय, पण बघू आता काय होतंय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.